नमस्कार मित्रांनो, आजच्या निगेटिव्ह एक्सपायरीनंतर उद्या निफ्टीमध्ये आपल्याला कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम बघायला मिळू शकतो, उद्याचे निफ्टीचे इंट्राडेचे ट्रेड प्लॅन काय असायला हवेत आणि निफ्टीची उद्याची ओपनिंग कशी राहील या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करूया. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज निफ्टीची वीकली एक्सपायरी होती, तर आजच्या एक्सपायरीमध्ये निफ्टीने अडीचशे पॉईंटचा फॉल दाखवला. तर निफ्टीमध्ये आज गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळाली. तर गॅप अप आणि फ्लॅट ओपनिंगचं आपलं कम्प्लिटली कॉल साईडचं प्लॅनिंग आपण डिस्कस केलं होतं. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार एकशे पन्नास या सपोर्टच्या वरती असेल तोपर्यंत आपण कॉलचं प्लॅनिंग डिस्कस केलं होतं. तर प्लॅननुसार आपण निफ्टीमध्ये पंचवीस हजार एकशे पन्नास वरती काय केला, कॉलचा स्ट्रेट प्लॅन केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये आपल्याला दहा पॉईंटचं प्रॉफिट दाखवलं. त्याच्यानंतर तोच ऑप्शन पुन्हा निगेटिव्हमध्ये जाऊ लागला, यामुळे आपण तो ट्रेड काय केला, कॉस्ट टू कॉस्ट एक्झिट केला. ओके, त्यानंतर सेकंड ट्रेड आपण जो घेतला होता तो एक्झॅक्टली पंचवीस हजार एकशे वीस हा जो सपोर्ट लेवल आहे, कारण इथूनच तुम्ही जर बघितलं तर इकडे आपल्याला एक अपसाईडची मुवमेंट बघायला मिळाली होती. तर या झोनवरती ज्यावेळेस निफ्टीने दोन बुलिश कॅन्डल बनवल्या तर त्यावरती आपण काय केलं, निफ्टीमध्ये पुन्हा एकदा कॉलचा स्ट्रेट प्लॅन केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये आपला काय केला, निफ्टीने वीस पॉईंटचा स्टॉप लॉस हिट केला. त्यानंतर आपण पॉज घेतला. पॉज घेऊन दीड नंतर ज्यावेळेस निफ्टी पंचवीस हजार पन्नास वरती सपोर्ट क्रिएट करू लागली त्यावेळेस आपण काय केलं, पाच मिनिटाच्या टाइम फ्रेम वरती जाऊन निफ्टीमध्ये पुन्हा एकदा कॉलचा ट्रेड तुम्हाला मी शेअर केला होता. तर त्या कॉलच्या ट्रेडमध्ये मॉर्निंगचा जो स्टॉप लॉस आहे वीस पॉईंटचा, तो वीस पॉईंटचा स्टॉप लॉस रिकव्हर करून आपल्याला मार्केटने काय केलं, टार्गेट हिट करून दिलं. तर ओव्हरऑल आपण निफ्टीमध्ये आज तीन ट्रेड प्लॅन केले होते. त्याच्यामधला एका एक ट्रेड आपण कॉस्ट टू कॉस्ट एक्झिट केला, एकाने आपला स्टॉप लॉस हिट केला आणि जो लास्टवाला ट्रेड आहे त्याने आपलं काय केलं, स्टॉप लॉस रिकव्हर करून आपल्याला प्रॉफिट दिलं. तर आज निफ्टीमध्ये हा जो मोमेंटम आला, अडीचशे पॉईंटचा जो फॉल आला, हा फॉल फक्त आणि फक्त एक्सपायरीच्या प्रेशरमुळं आणि जे ग्लोबल मार्केटमध्ये सेंटिमेंट चालू आहेत, निगेटिव्ह सेंटिमेंट चालू आहेत, त्याच्यामुळे हा मोमेंटम आला. तुम्ही जर बघितलं तर या मोमेंटममध्ये पण मार्केटनं भरपूर वेळा अशा प्रकारचा पॉज घेतला, त्याच्यामुळे हा मोमेंटम कॅप्चर करणं इतकं सोपं नाहीये. खूप साऱ्या लोकांनी रिग्रेट केलं असेल की हा जो पुट साईडचा मोमेंटम आहे हा मोमेंटम मिस झाला. तर मित्रांनो, असे मोमेंटम असतात ते मार्केटमध्ये येत राहतात, त्याच्यामुळं हा जो मोमेंटम आलाय या मोमेंटमला तुम्हाला आज इथे विसरून जावं लागेल, कारण अशा प्रकारचे मोमेंटम जे असतात ते दहा दिवसामध्ये एक दोन दिवसात एक दोन दिवस आपल्याला बघायला मिळत असतात. त्याच्यामुळं तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला दहा दिवस ट्रेड करायचे आहेत की तुम्हाला या दोन दिवसासाठी ट्रेड करायचे आहेत. कारण तुम्ही जर दोन दिवसासाठी ट्रेड करण्याचा प्रयत्न कराल तर तुम्ही दहा दिवसामधले आठ दिवस लॉसमध्ये जाल. त्याच्यामुळं भले आपला हा जो मोमेंटम आलाय हा मोमेंटम मिस झाला असेल तरी मिस होऊ द्या, कारण आपण या मोमेंटमचं कोणतंही प्लॅनिंग केलं नव्हतं. मार्केटनं आपल्या अगेन्स्ट मोमेंटम केली. ज्यांनी पण आज मॉर्निंगमध्ये कॉलसाठी प्लॅन केला असेल, आजच्या हायच्या वरती आपण जे कॉल जर प्लॅनिंग केलं होतं, डेफिनेटली मार्केटने इकडे पण त्याचा स्टॉप लॉस हिट केला असेल तर हिट करू द्या.
आपण जे सेटअप डिस्कस करतोय किंवा आपण जे प्लॅन करतोय तर त्या प्लॅनवरती आपल्याला स्ट्रिक्ट राहणं गरजेचं आहे. भले आपला स्टॉप लॉस हिट झाला तरी हिट होऊ द्या, कारण दहा दिवसामधले आपले तीन दिवस असे येणार की त्या तीन दिवसामध्ये डेफिनेटली मार्केट आपल्याला काय करणार, स्टॉप लॉस हिट करणार. तर ते आपल्याला स्टॉप लॉस पण मार्केटला देणं गरजेचं असतं. तर बघूया की उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारचं प्राइस बनू शकतं, कोणते लेवल्स महत्वाचे असतील आणि निफ्टीची ओपनिंग कशी राहील. तर इकडे आपण निफ्टीचा पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेम ओपन केलेला आहे. तर निफ्टीची आजची क्लोजिंग पंचवीस हजार एकशे पंचेचाळीस वरती झालेली आहे. तर निफ्टीसाठी खालच्या साईडला पंचवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल खूप महत्वाची असणार आहे. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजारच्या वरती आहे तोपर्यंत आपल्याला थोडासा बुलिश मोमेंटम बघायला मिळू शकतो. उद्याची तुम्ही जर ओपनिंग जर म्हणाल तर उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते, कारण सध्या तरी प्राइस ॲक्शन बघून आणि ग्लोबल मार्केट तुम्ही जर बघितलं तर ग्लोबल ग्लोबल मार्केटमध्ये पण आपल्याला थोडीशी निगेटिव्हिटी बघायला मिळते. त्याच्यामुळे उद्याची ओपनिंग आपल्याला फ्लॅट टू निगेटिव्ह बघायला मिळू शकते. पण आपण काय करणार आहे, तिन्ही सिच्युएशनचं प्लॅनिंग डिस्कस करणार आहे. भले जर गॅप अप जरी झाली तर गॅप अप ओपनिंगचा पण आपण प्लॅनिंग डिस्कस करणार आहे, फ्लॅट ओपनिंग आणि गॅप डाऊन ओपनिंग. त्याच्यामुळं व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व लेवल्स समजतील आणि तुम्ही त्या लेवल्सवरती ट्रेड प्लॅन करून चांगलं प्रॉफिट करू शकता. तर उद्याच्या ज्या लेवल्स आहेत त्या लेवल्स मी तुम्हाला इकडे शो करतो आणि आपण प्लॅनिंग डिस्कस करूया. तर सिंपल वरच्या साईडला आपल्याला काय करायचं, हा जो स्विंग बनला आहे या स्विंग झोन, हा झोन आहे, हा झोन तुम्हाला मार्क करायचा आहे. पंचवीस हजार दोनशे ते पंचवीस हजार दोनशे वीसच्या आसपासचा झोन तुम्ही इकडे मार्क करून ठेवा. त्यासोबतच खाली पंचवीस हजारचा झोन आहे, हा झोन तुम्ही मार्क करून ठेवा, कारण या झोनवरून आपल्याला तुम्ही जर बघितलं तर याच्या आधी आपल्याला चांगला बाउन्स बॅक बघायला मिळाला होता. त्याच्यामुळं तुम्ही हा झोन मार्क करून ठेवा. उद्या जर निफ्टीची ओपनिंग फ्लॅट झाली, फ्लॅट म्हणजे काय तर इकडे कुठे ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टी कोणत्या डायरेक्शनला मोमेंटम करते हे बघणं गरजेचं आहे. जर फ्लॅट ओपनिंग नंतर निफ्टीने सरळ जर डाऊन साईडला क्लोजिंग पॉईंट आणि पंचवीस हजार शंभर या लेवलला ब्रेकडाऊन केलं तर पंचवीस हजार शंभरच्या खाली आपण एक पुढचा ट्रेड प्लॅन करू शकतो. त्या पुढचे टार्गेट्स जे असतील ते पंचवीस हजार पर्यंतचे असतील, कारण पंचवीस हजार एक मेजर लेवल आहे. हा लेवल जर ब्रेकडाऊन केला तर आपल्याला फॉल बघायला मिळू शकतो. हा फॉल निफ्टीला चोवीस हजार नऊशे चोवीस हजार आठशे पर्यंत घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळं पंचवीस हजार शंभर या लेवलच्या खाली तुम्ही जर ट्रेड प्लॅन केला तर तुमचं टार्गेट जे असलं पाहिजे ते पंचवीस हजार पर्यंत असलं पाहिजे. इकडे जर निफ्टी होल्ड करेल तर चान्सेस असतील की आपल्याला इकडून पुन्हा एकदा एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. मॉर्निंगमध्ये जर बाय चान्स फ्लॅट ओपनिंगमध्ये जर मॉर्निंगमध्ये शार्प जर मोमेंटम आली, फॉल जर आपल्याला फॉल शार्प फॉल बघायला मिळाला तर चान्सेस असतील इकडे जर आपल्याला बुलिश पॅटर्न जर मिळाला तर इथून आपल्याला एक रिकव्हरी मुवमेंट बघायला मिळू शकते. त्याच्यामुळे पंचवीस हजारची लेवल खूप महत्वाची आहे, त्याच्यामुळे हा लेवल मार्क करून नक्कीच ठेवा. तर फ्लॅट ओपनिंगचा आपला डाऊन साईडचा आपण डिस्कशन केला. फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी अपसाईडला हा जो झोन ड्रॉ केला आहे पंचवीस हजार दोनशे वीस या लेवलच्या खाली लेवलच्या वरती जर निफ्टी ट्रेड करेल तर नक्कीच आपण काय करू शकतो, पंचवीस हजार दोनशे वीसच्या वरती प्रॉपरली कॅन्डल क्लोज करू द्या. कॅन्डल क्लोज केली तर आपण इकडे निफ्टीमध्ये कॉल ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळतील ते पंचवीस हजार तीनशे वीस पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईड निफ्टीमध्ये बघायला मिळतील. पंचवीस हजार तीनशे वीस ते पंचवीस हजार तीनशे पन्नास पर्यंतचे आपले अपसाईडचे टार्गेट्स असतील. तर उद्या निफ्टीची नवीन एक्सपायरी चालू होईल, त्याच्यामुळं तुमच्याकडे जर कॅपिटल कमी असेल तर तुम्ही काय करू शकता, मॅक्झिमम दीडशे दीडशे पॉईंटच्या आसपास ओटीएम ऑप्शन तुम्ही बाय करू शकता. कारण पहिल्या दिवशी म्हणजे उद्या निफ्टीमध्ये आपल्याला फार असा प्रीमियम डेके बघायला मिळणार नाहीये. ओके, तर हा आपला फ्लॅट ओपनिंगचा आपण इकडे प्लॅन डिस्कस केला. पण जर फ्लॅट ओपनिंग नंतर जर निफ्टी इथून या झोनपासून रेजिस्टन्स खाऊन डाऊन साईडला जो क्लोजिंग पॉईंट असेल त्या क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करून डाऊन साईडला जाईल तर डेफिनेटली आपण तिकडे पण पुढचा स्टेप प्लॅन करू शकतो. कारण पंचवीस हजार दोनशेचा झोन आहे, या झोनवरती आपल्याला काय होतंय, प्रेशर मार्केटमध्ये बघायला मिळतो, इथून आपल्याला फॉल बघायला मिळत आहे. त्याच्यामुळे जर निफ्टी पंचवीस हजार दोनशे इथून जर पुन्हा रिव्हर्स येईल आणि क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन करेल तर डेफिनेटली आपण तिकडे पुढसाठी जाऊ शकतो. पंचवीस हजार पर्यंत टार्गेट्स असतील, आपण एकदा पंचवीस हजारवरती मार्केटला किंवा आपण जो पुढचा ट्रेड आहे तो बुक बुक करू आणि पंचवीस हजार या लेवलला जर निफ्टीने प्रॉपरली ब्रेकडाऊन केलं, ब्रेकडाऊन करू द्या, रिटेस्ट करू द्या, then down साईडला जर निफ्टी गेली तर आपण तिकडे पुढसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. कारण पंचवीस हजार एक असा लेवल आहे, या लेवलवरती मोस्टली मार्केट काय करू शकतं, ट्रॅप करू शकतं. जर मार्केटला खरंच वरती जायचं असेल तर मार्केट ब्रेकडाऊन दाखवू शकतं आणि पुन्हा एक अपसाईडला मोमेंटम करू शकतं. ओके, त्याच्यामुळे पंचवीस हजारवरती घाई करू नका. तुम्ही जर एक ट्रेड प्लॅन केला त्याच्यामध्ये जर तुम्हाला प्रॉफिट झाला तर उद्याचं ट्रेडिंग सेशन क्लोज करू शकता. कारण शनिवारपासून दिवाळी आहे, त्याच्यामुळे थोडंसं मार्केटमध्ये प्रेशर आपल्याला बघायला मिळू शकतो किंवा जे प्रीमियम्स आहेत ते थोडेसे एक्सपेन्सिव्ह आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे थोडंसं कमी क्वांटिटीमध्ये आणि प्रॉपर स्टॉपलॉस लावून ट्रेड करण्याचा तुमचा प्रयत्न असला पाहिजे. उद्या बाय चान्स जर निफ्टीची ओपनिंग जर पॉझिटिव्ह झाली, म्हणजे जर गॅप अप झाली तर गॅप अप ओपनिंग कुठे होते हे बघणं गरजेचं आहे. जोपर्यंत निफ्टी पंचवीस हजार दोनशे वीस या लेवलच्या खाली ओपनिंग देईल तोपर्यंत आपल्याला फॉल अपेक्षित आहे, म्हणजे निफ्टीतून आपल्याला फॉल करताना दिसू शकते. पण जर गॅप अप ओपनिंग नंतर जर निफ्टी पंचवीस हजार दोनशे वीसच्या वरती ऍटलिस्ट पंधरा मिनिट होल्ड करेल, ओके, पंचवीस दोनशे वीसच्या वरती गॅप अप ओपनिंग नंतर पंधरा मिनिट जर होल्ड करेल तर आपल्याला अपसाईडला मोमेंटम पॉसिबल आहे. अदरवाईज निफ्टी पंचवीस हजार दोनशे वीसच्या इथून काय करू शकते, फॉल करू शकते. त्याच्यामुळे गॅप अप ओपनिंगमध्ये पंचवीस हजार दोनशे वीसचा लेवल खूप महत्वाचा असेल. गॅप अप ओपनिंगमध्ये पंचवीस हजार दोनशे वीसच्या आसपास ओपनिंग देऊन क्लोजिंग पॉईंटला ब्रेकडाऊन जर केलं तर नक्कीच आपण तिकडे पुढसाठी जाऊ शकतो. पंचवीस हजार एकशे पंचेचाळीसचा जो लेवल आहे या लेवलला जर निफ्टीने प्रॉपरली ब्रेकडाऊन केलं, प्रॉपरली ब्रेकडाऊन म्हणजे काय तर पाच मिनिटाची कॅन्डल जर क्लोज केली तर आपण तिकडे पुढसाठी ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स जे आपल्याला मिळू शकतात ते क्लोजिंग आजच्या पंचवीस हजारची सायकोलॉजिकल लेवल आहे तिथपर्यंत आपल्याला टार्गेट्स डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला गॅप अप ओपनिंगचा आपण इकडे ट्रेड प्लॅन डिस्कस केला. तर दुसरी दुसरं कंडिशन असं पण असं पण होऊ शकतं, गॅप अप ओपनिंग होऊन निफ्टी काय करू शकते, खाली येऊ शकते क्लोजिंग पॉईंटच्या आसपासून. हा जो काही झोन आहे या झोनपासून पुन्हा सपोर्ट घेऊन वरती जर गेली तर आपला जो ट्रेड बनेल तो पंचवीस हजार दोनशे वीसच्या वरतीच बनेल. पंचवीस हजार दोनशे वीसच्या वरती ज्यावेळेस निफ्टी ट्रेड करेल त्यावेळेसच आपण तिकडे काय करू शकतो, कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. टार्गेट्स आपल्याला मिळतील ते पंचवीस हजार तीनशे वीस ते पंचवीस हजार तीनशे पन्नास पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला अपसाईडला बघायला मिळू शकतात. इकडे आपल्याला लगेच क्लोजिंग पॉईंटच्या इथे सपोर्ट जर घेतला तर लगेच आपल्याला कॉलचा ट्रेड प्लॅन करायचा नाही, कारण मार्केट रेजिस्टन्सच्या खाली आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आपल्याला पुन्हा फॉल बघायला मिळू शकतो. जोपर्यंत हा जो रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या वरती निफ्टी ट्रेड करत नाही तोपर्यंत कॉलचा ट्रेड स्पेशली गॅप अप ओपनिंगमध्ये अवॉइड करा. ओके, उद्या जर निफ्टीची ओपनिंग जर गॅप डाऊन झाली, गॅप डाऊन एक्झॅक्टली जर पंचवीस हजारच्या आसपास जर निफ्टीची ओपनिंग झाली तर आपल्याला बघायचं आहे पंचवीस हजार या लेवलवरती निफ्टी कशा प्रकारे मोमेंटम करते. जर पंचवीस हजार पन्नासच्या आसपासची ओपनिंग झाली आणि निफ्टी जर पंचवीस हजार या लेवलवरती जर आपल्याला निफ्टी बघायला मिळाली तर पंचवीस हजार या झोनवरती निफ्टीमध्ये आपल्याला जर पॉझिटिव्ह प्राइस जर बघायला मिळालं तर डेफिनेटली आपण पंचवीस हजारच्या वरती कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. कारण एकच आहे, पंचवीस हजार या लेवलवर लेवलवरून याच्या आधी पण आपल्याला एक चांगला अपसाईडचा मोमेंट बघायला मिळाला होता. त्याच्यामुळं गॅपडाऊन ओपनिंगमध्ये पंचवीस हजाराच्या वरती बुलिश मोमेंटम किंवा बुलिश कॅन्डलस्टिक वरती आपण डेफिनेटली कॉलचा ट्रेड प्लॅन करू. टार्गेट्स जे आपले असतील ते पंचवीस हजार एकशे पंचेचाळीसचा जो आजचा क्लोजिंग पॉईंट आहे तो आपला फर्स्ट टार्गेट असेल, त्याच्यानंतर पंचवीस हजार दोनशेचा आपला नेक्स्ट टार्गेट असेल. पण गॅपडाऊन ओपनिंग नंतर जर निफ्टी सरळ वरती जाईल, वर वरती म्हणजे काय तर वर मोमेंटम सरळ वरती जर करेल तर आपल्याला बघायचं आहे पंचवीस हजार दोनशे वीसचा जो झोन आहे या झोनपाशी जर निफ्टी येऊन रेजिस्टन्स खाईल तर डेफिनेटली क्लोजिंग पॉईंटला डाऊन साईडला ब्रेकडाऊन करेल, म्हणजे गॅपडाऊन ओपन होऊन निफ्टी वरती येईल. ओके, वरती येऊन पंचवीस हजार दोनशे या झोनवरती जर रेजिस्टन्स खाला आणि पुन्हा एकदा क्लोजिंग पॉईंट जो असेल आजचा त्या क्लोजिंग पॉईंटच्या खाली जर निफ्टी येईल तर डेफिनेटली आपण तिकडे पुन्हा एकदा पुटचा स्टेट प्लॅन करू शकतो. पण जर गॅपडाऊन ओपनिंग नंतर निफ्टी क्लोजिंग पॉईंटच्या वरती ब्रेकआउट देईल आणि क्लोजिंग पॉईंटच्या इथून सपोर्ट जर बनवेल, ओके, पंचवीस हजार एकशे पन्नासचा जो लेवल आहे इथून सपोर्ट बनवून वरच्या साईडला पंचवीस हजार दोनशे वीस पंचवीस हजार दोनशे वीस या रेजिस्टन्सच्या वरती ट्रेड करेल तर आपण इकडे कॉलचा ट्रेड प्लॅन करू शकतो. तर प्राइस समजून घ्या, अशा प्रकारचं प्राइस झालं तर आपण कॉलसाठी जाऊ, पण जर अशा प्रकारचं जर प्राइस आपल्याला बघायला मिळालं तर डेफिनेटली आपण तिकडे पुटसाठी जाऊ. ओके, तर प्राइस खूप महत्वाचं आहे, प्राइस समजून घ्या, त्यानंतर तुम्ही ट्रेड प्लॅन करण्याचा प्रयत्न करा. पण गॅपडाऊन ओपनिंग नंतर सरळ जर निफ्टीने पंचवीस हजारची लेवल जर ब्रेकडाऊन केली, ओके, पंचवीस हजारची लेवल सरळ ब्रेकडाऊन जर केली तर पंचवीस हजारच्या खाली पंधरा मिनिटची कॅन्डल होल्ड जर निफ्टी पंचवीस हजारच्या खाली पंधरा मिनिटं जर निफ्टी होल्ड करेल तर आपण तिकडे पुटसाठी जाऊ शकतो. टार्गेट्स आपल्याला चोवीस हजार आठशे पन्नास ते चोवीस हजार आठशे पर्यंतचे पण टार्गेट्स आपल्याला डाऊन साईडला निफ्टीमध्ये बघायला मिळू शकतात. ओके, तर हा आपला निफ्टीचा फ्लॅट गॅप अप आणि गॅप डाऊन ओपनिंगचा ट्रेड प्लॅन आपण इकडे डिस्कस केला. व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.